शिवसेना उद्धव गटाने आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ उठवलंय. उद्या कुणाच्या सोबत राहायचं आणि कुणाची साथ सोडायची याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणि आता ते मुंबई, ठाणे, नागपूर आणि इतर महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत निवडणुका स्वतंत्रपणे लढणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या इंडिया आघाडीला मोठा झटकाच की काय. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी जाहीर केलं, आघाडीत राहून कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही आणि संघटनात्मक वाढ खुंटते, त्यामुळे आम्ही आमच्या ताकदीवर लढू. हे सांगताना त्यांच्या आवाजात तेवढी नाराजी जाणवत होती. पण खरी मजा तेव्हा आली जेव्हा राऊत म्हणाले की इंडिया आघाडीत महाराष्ट्रात अजून संयोजक नियमला नाही आणि ही जबाबदारी काँग्रेसची होती, पण त्यांनी अजून एकही बैठक बोलावलेली नाही, हे योग्य नाही असं म्हणत त्यांनी थेट काँग्रेसवरच वार केलाय. शिवसेना उद्धव गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली 2019 मध्ये तयार झालेली महाविकास आघाडी असं कसं काय झालंय? 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीची घोषणा झाली खरी, पण आता सगळेच बाजूला होऊ लागलेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील खमकेपणाने दावा केला की उद्धव ठाकरेंचं हे स्वातंत्र्य लढण्याचं पाऊल त्यांच्या मुलासाठी म्हणजे आदित्य ठाकरेच्या राजकीय भविष्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार यांनीही एका कार्यक्रमात RSSचं कौतुक करत भाजपला मजबूती विजयी करण्याचं श्रेय त्यांच्या हिंदुत्ववादी धोरणेला दिले. हीच आघाडी जी 2024च्या लोकसभा निवडणुकीत जोरात लढली होती, आता महाराष्ट्रात मात्र एकमेकावरच टीका करताना दिसते. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना ही सुरुवातीपासूनच आपल्या विशिष्ट भूमिकांसाठी ओळखली जाते. प्रामुख्याने मराठी अस्मिता आणि स्थानिकत्वावर आधारित असलेल्या या पक्षाने कालांतराने हिंदुत्वाच्या विचारसरणीकडे प्रवास केला, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात त्याला महत्त्वाचं स्थान मिळालं. शिवसेनेची सुरुवात मराठी माणसाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या पक्षाप्रमाणे झाली. मुंबईतील मराठी लोकांसाठी रोजगार आणि सन्मान यासाठी त्यांनी आवाज उठवला. शिवसेना भाजपसोबत राष्ट्रीय लोकशाही आघाडीत NDA सहभागी झाली. वाजपेयी नंतर मोदी सरकारमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून भाजपसोबत झालेल्या मतभेदामुळे शिवसेना जुन्या साथीदारांना सोडचिठ्ठी देऊन गेली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन केली आणि राज्यात नवं सरकार स्थापन झालं. मात्र महाविकास आघाडीत अंतर्गत वाद आणि भाजपच्या दबावामुळे 2022 मध्ये मोठं बंड उभारलं गेलं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गटाने उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केलं. हिंदुत्व विचारधारेपासून दूर गेल्याचे आरोप करून या बंडामुळे महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. शिंदे यांनी भाजपच्या मदतीने नवीन सरकार स्थापन केलं.
शिवसेनेचा प्रवास हा स्थानिक अस्मिता आणि व्यापक हिंदुत्व विचारांमध्ये संतुलन राखण्याचा संघर्ष दाखवतो. पण डाव्या विचारसरणीच्या NCP, Congress आणि उजव्या विचारसरणीच्या भाजप पक्षांसोबत पण पक्षाला अनेक वेळा विचारधारणेसोबत तडजोड करावं लागला. आणि आजच्या बदलत्या राजकीय परिस्थितीत शिवसेनेसमोर त्यांची मूळ ओळख टिकवताना आघाड्या आणि विचारधारणांमधील बदलांचा सामना करण्याचं मोठं आव्हान आहे. पण तुम्ही पाहत राहा satte pe satta, कारण या सर्व घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतोय. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.